वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी हे सुस्वरे आळविती, या संतांच्या अभंगाप्रमाणे लातूर जिल्ह्यात ट्री कॉरिडॉर उपक्रमाची रेणापूर शहरात माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. दिनांक 1 जुलै रोजी हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती, स्टेट बँक ऑफ इंडियाचा स्थापना दिवस व डॉक्टर्स डेचे औचित्य साधून ट्री कॉरिडॉरचा शुभारंभ रेणापूर येथे माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. या निमित्ताने जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर यांचे मुख्याधिकारी मंगेश शिंदे यांनी स्वागत केले. श्रीराम विद्यालय रेणापूरच्या विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या पथकांच्या गजरात स्वागत केले. या प्रसंगी जिल्हा सह आयुक्त रामदास कोकरे, रेणापूर तालुक्याच्या तहसीलदार तथा नगरपंचायत रेणापूरच्या प्रशासक मंजुषा भगत, मुख्याधिकारी मंगेश शिंदे, स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा रेणापूरचे क्षेत्रीय प्रबंधक अमरसिंग, नायब तहसीलदार श्रावण उगले, सुभाष कानडे, श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, शिवाजी विद्यालय रेणापूरचे मुख्याध्यापक अंतेश्वर कपाळे, ND Bidwe, संगीत शिक्षक महादेव बन यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे अभंग गाऊन मन वेधले व ही सर्व मान्यवर मंडळी या प्रसंगी उपस्थित होती. रेणापूर ते काळेवाडी ट्री कॉरिडॉर अंतर्गत 300 देशी झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यात वड, पिंपळ, करंजी, कडुनिंब इत्यादी देशी वृक्ष लागवड माननीय जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर मॅडम यांच्या हस्ते तसेच सफाई कामगार, विद्यार्थी, शिक्षक, गावकऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढून पर्यावरणाचा संदेश दिला. लातूर जिल्हा हरित करण्याच्या हेतूने सर्वांनी वृक्षारोपण करावे व पर्यावरण संवर्धनात योगदान द्यावे, असे आवाहन त्यांनी केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक LR Shewale यांनी केले. नगरपंचायत कर्मचारी, शहरातील शाळेचे शिक्षक, तहसील कार्यालय कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. स्टेट बँक ऑफ इंडिया व गावकऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरपंचायतचे पाणीपुरवठा विभागाचे अभियंता विशाल विभुते, लेखापाल अमोल बाजुळगे, लेखापरीक्षक अंकुश फड, सिद्धार्थ आचार्य, माधव भूतकर, विशाल इगे, अंकुश गायकवाड, सुभाष पोटे, बाळासाहेब भोसले, नवनाथ पांचाळ, अभिजित धायगुडे इत्यादींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वृक्षदिंडीच्या माध्यमातून सर्वांमध्ये पर्यावरणाच्या संदेशाबद्दल जनजागृती झाली. संपूर्ण लातूर जिल्हा हरित करण्याच्या हेतूनं या उपक्रमाची सुरुवात रेणापूर शहरामध्ये करण्यात आली. त्यामुळं सर्व गावकऱ्यांना एक वेगळा आनंद झाला होता आणि मान्यवरांची उपस्थिती, जनतेचा उत्साह, कर्मचारी आणि अधिकारी यांचे सहकार्य आणि सर्वांचं योगदान पाहता निश्चितच लातूर जिल्हा हरित होता.